दोन तीन मार्ग दाखवा.
आपत्ती प्रतिसाद आणि व्यवस्थापनात तंत्रज्ञानाचा तसंच कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणालीचा वापर महत्त्वपूर्ण ठरू शकतो, असं प्रतिपादन माजी लष्कर प्रमुख जनरल मनोज पांडे यांनी केलं. पुण्यात लष्करी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या वतीनं आयोजित दुर्गविश्वास या आपत्ती व्यवस्थापन विषयावरील परिषदेत ते आज बोलत होते. यावेळी लष्कराच्या दक्षिण विभागाचे प्रमुख लेफ्टनंट जनरल धीरज सेठ, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे महासंचालक पियुष आनंद, लेफ्टनंट जनरल अरविंद वालिया उपस्थित होते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याशी आपत्ती प्रतिसाद आणि व्यवस्थापन या संदर्भात चर्चा झाली असून लष्कर आणि स्थानिक स्वराज्य संस्था यामधील समन्वय साधण्यासाठी काम सुरू आहे, असं धीरज सेठ म्हणाले. पावसाळ्यात पूर येण्याची शक्यता असलेल्या 97 ठिकाणी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत, अशी माहिती राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे महासंचालक पियुष आनंद यांनी पत्रकारांना दिली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची 3 दिवसीय अखिल भारतीय